आता आम्ही कोणाच्या कोण्या पक्षाचे गुलाम राहणार नाही, कोणाच्या तर एखाद्या प्रस्तापाच्या जे तर पाय चाटणार नाही, आम्ही जे तर या ठिकाणी प्रस्थापित लोकांची हाजी हाजी करणार नाही. या ठिकाणी जे तर प्रस्थापित पक्षाला जे तर तिकीट मागण्यासाठी दिल्लीला आम्ही जाणार नाही, आम्ही जे तर महाराष्ट्राला जाणार नाही. जे कधी जे रस्त्यावर येत नाही, जे उन्हातानात येत नाही, जे कबाड कष्ट करत नाही, ज्यांना जे तर दयाखोऱ्यातल्या माणसाची जे तर या ठिकाणी माहिती नाही, त्यांच्याविषयी काही प्रेम नाही, अशा लोकांना जे तर आता आता जे तर या ठिकाणी जे प्रस्थापित पक्ष आहे, मग ते काँग्रेस असेल, ते राष्ट्रवादी असेल, ते भाजप असेल, ते शिवसेना असेल, ती मनसे असेल, या सगळ्या पक्षाला आता जे तर आम्ही बाजूला सारून या ठिकाणी या सगळ्या बहुजन समाजाची एक ताकद निर्माण करण्यासाठी आम्ही ज्या ज्या लोकांना, ज्या ज्या तर या ठिकाणी कार्यकर्त्यांना, ज्या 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 तर समाजाच्या लोकांना या ठिकाणी स्वतंत्र पाहिजे, स्वतंत्रानं मन मोकळं जे तर राज करता आलं पाहिजे, त्याला राजसत्तेमध्ये जाता आलं पाहिजे, त्याचं स्वाभिमान जे तर जिवंत झाला पाहिजे, तो जे तर लाचार मजबूर राहिला नाही पाहिजे, तो जे तर या ठिकाणी जे तर लुळा राहिला नाही पाहिजे. लोकशाहीनं आज आम्ही जे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घातला आणि लोकशाहीचा जय जयकार केला, या ठिकाणी संविधानाचा जय जयकार केला आणि या ठिकाणी जे तर आम्ही सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार टाकून या जालना लोकसभामध्ये मोठ्या मोठ्या प्रस्थापितांना आव्हान देण्याचं काम आम्ही जे तर या जालन्याच्या धर्तीवरती जे तर केलं. महाराज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, राजश्री शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, हजरत टिपू सुलतान, मौलाना आझाद, बिरसा मुंडा, एकलव्य, आजा नाईक या ठिकाणी आम्ही सर्व एकत्र येण्याचं कारण आज या जालना शहरामध्ये तुम्ही आपल्या सगळ्यांच्या जे तरी या ठिकाणी आशीर्वादानं आणि तुमच्या ताकदीवर, सगळ्या जे तर बहुजनांच्या ताकदीवर, सर्व जे तर याच्या या ठिकाणी जाती धर्मातल्या जे तर सर्व लोकांच्या, सर्व समाज बांधवांच्या, सर्व जे तर भगिनींच्या विश्वासावर जे तर या ठिकाणी विश्वास ठेवून मी जे तर आज जालना लोकसभा अठरा जालना लोकसभा मतदारसंघातून या ठिकाणी आझाद स्वाभिमानी सेना हे जे तर आम्ही नव्यानं जे तर स्वतःच एक छोटंसं घर बनवलेलं आहे. आता आम्ही कोणाच्या कोण्या पक्षाचे गुलाम राहणार नाही, कोणाच्या तर एखाद्या प्रस्तापाच्या जे तर पाय चाटणार नाही, आम्ही जे तर या ठिकाणी प्रस्थापित लोकांची हाजी हाजी करणार नाही. या ठिकाणी जे तर प्रस्थापित पक्षाला जे तर तिकीट मागण्यासाठी दिल्लीला आम्ही जाणार नाही, आम्ही जे तर महाराष्ट्राला जाणार नाही. जे कधी जे रस्त्यावर येत नाही, जे उन्हातानात येत नाही, जे कबाड कष्ट करत नाही, ज्यांना जे तर दयाखोऱ्यातल्या माणसाची जे तर या ठिकाणी माहिती नाही, त्यांच्याविषयी काही प्रेम नाही, अशा लोकांना जे तर आता आता जे तर या ठिकाणी जे प्रस्थापित पक्ष आहे, मग ते काँग्रेस असेल, ते राष्ट्रवादी असेल, ते भाजप असेल, ते शिवसेना असेल, ती मनसे असेल, या सगळ्या पक्षाला आता जे तर आम्ही बाजूला सारून या ठिकाणी या सगळ्या बहुजन समाजाची एक ताकद निर्माण करण्यासाठी आम्ही ज्या ज्या लोकांना, ज्या ज्या तर या ठिकाणी कार्यकर्त्यांना, ज्या ज्या जे तर समाजाच्या लोकांना या ठिकाणी स्वतंत्र पाहिजे, स्वतंत्रानं मन मोकळं जे तर राज करता आलं पाहिजे, त्याला राजसत्तेमध्ये जाता आलं पाहिजे, त्याचं स्वाभिमान जे तर जिवंत झाला पाहिजे, तो जे तर लाचार मजबूर राहिला नाही पाहिजे, तो जे तर या ठिकाणी जे तर लुळा राहिला नाही पाहिजे. लोकशाहीनं आज आम्ही जे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घातला आणि लोकशाहीचा जय जयकार केला, या ठिकाणी संविधानाचा जय जयकार केला आणि या ठिकाणी जे तर आम्ही सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार टाकून या जालना लोकसभामध्ये मोठ्या मोठ्या प्रस्थापितांना आव्हान देण्याचं काम आम्ही जे तर या जालन्याच्या धर्तीवरती जे तर केलं. आमच्या बरोबर जे तर या ठिकाणी आमच्या पक्षाचे प्रमुख ज्यांनी जे तर कमीत कमी एक इच्छा व्यक्त केली की मला एक पक्ष करायचा आहे, मला एक पक्ष बांधायचा आहे, मी सुद्धा राजकारण करू शकतो, आम्ही सुद्धा राजसत्तेमध्ये जाऊ शकतो, आमचं सुद्धा पक्ष पाहिजे, आम्ही सुद्धा नेता पाहिजे, आमचा एखादा झेंडा पाहिजे, आमच्या हातात दांडा पाहिजे, असं जे तर असं विचार करणारी माणसं पैठणला जे तर अन्सार कादरीच्या रूपानं मला जे तर या ठिकाणी भेटली, त्याला जे तर आम्हाला साथ देणारे इस्माईल भाई हाजी हाफिज साहेब जे तर या ठिकाणी जे आहे फुलंब्रीचे जे तर माझ्या बरोबर आहे, अजय अंगा गंगावणे जे आहे सामाजिक चळवळ चालवता, राजकीय चळवळ चालवता, अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये जे तर या ठिकाणी लढण्यासाठी जे तर रस्त्यावर उतरण्याचं काम करतात, असे जे तर अजय गंगावणे त्याच्यानंतर पटेल साहेब आहे, ज्याला तळमळ आहे का सर्वसामान्य कार्यकर्ता राजकारणामध्ये गेला पाहिजे, राजकीय जे तर सत्ता त्याच्या हातात आली पाहिजे, तो सुद्धा नगरसेवक झाला पाहिजे, ग्रामपंचायतचा सरपंच झाला पाहिजे, आमदार सुद्धा झाला पाहिजे, खासदार सुद्धा झाला पाहिजे. अशी स्वाभिमानी माणसं, एक माणूस असेल तर त्याचा एक हजाराची तख्त शक्ती जे तर त्याच्याकडे आहे. असे आमचे पटेल साहेब फुलंब्रीचे या ठिकाणी जे तर त्यांनी आम्हाला जे तर या ठिकाणी स्फूर्ती दिली, आम्हाला चेतवण्याचं काम केलं. बनेखा पठाणला जे तर लोकसभा लढण्यासाठी एक हिंमत आणि दिली आणि माझ्या पाठीशी जे तर हात ठेवण्याचं काम केलं, मला ताकद दिली. म्हणून अशा लोकांच्या भरोशावरती अफसर दादा जे आहे, आम्ही जे तर गेल्या दोन वर्षापासून दऱ्याखोऱ्याचे तर आदिवासी समाजाची अन्याय हक्काची जे तर आम्ही लढाई लढतोय. आज जे तर सर्व माझा जे तर दराखोऱ्यातला माणूस हा जे तर आदिवासी समाज आहे, याला तुम्ही या संख्येला कमी समजू नका. आमचा दऱ्याखोऱ्यातला माणूस एक पारधी समाजाचा आमचे महाराज या ठिकाणी आलेले आहे. असं जे तर गरीब माणसं आज माझ्या सभेमध्ये आहे, मोठी माणसं जे तर माझ्या सभेमध्ये नाही आहे. या ठिकाणी आम्ही हे सेवा घेत नाही. एक बाबासाहेबाला आम्ही हार टाकला म्हणून या ठिकाणी आम्हाला बोलायचं आहे. दुसरं आता या ठिकाणी जेवढे जे तर या ठिकाणी पैशाला मत घेणारी माणसं आहे, ज्यांच्या ज्याला जे तर अशी मस्ती चढलेली आहे, चरबी चढलेली आहे का आम्ही पैशाला लोकांची मतं घेऊ, आम्ही लोकांना विकत घेऊ, जनावरांसारखी त्यांची परिस्थिती करू, अशा लोकांना आणि जे तर सत्तेला जे तर सत्तेमध्ये जाणारी लोक, माज चढलेली लोक, ज्या त्या सत्तेची मस्ती त्याच्या डोक्यामध्ये चढलेली, अशी जे मस्ती जिरवण्यासाठी आता या ठिकाणी गरीब माणूस आणि जे तर बहुजनांचा माणूस, साळी माळी कोळी तेळी तांबोळी ह्या पक्ष कोणाच्या जे तर विरोधात नाही, बर गरीब मराठा याला सुद्धा जे तर इथल्या प्रस्थापित मराठ्यांनी या ठिकाणी जे तर सत्तेची चव मिळू दिली नाही, सत्तेकडे जे तर जाऊ दिलं नाही, अशा मराठ्यांना सुद्धा आम्ही जे तर या ठिकाणी आझाद स्वाभिमानी सेनाच्या माध्यमानं.